नमस्कार, Tanishqa रेसिपीमध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण मस्त मिक्स डाळीची भरपूर प्रोटीनयुक्त खिचडी करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मिक्स डाळ खिचडी बनवण्यासाठी इथे मी एक कप तांदूळ घेतलेला आहे. कुठल्याही प्रकारचा तांदूळ आपण या खिचडीसाठी वापरू शकतो. आपण हा तांदूळ एका बाउलमध्ये काढून घेऊ. त्यानंतर दोन चमचे मसूर डाळ घेतलेली आहे, दोन चमचे हरभरा डाळ, दोन चमचे उडीदाची डाळ, दोन चमचे तुरीची डाळ, दोन चमचे मुगाची डाळ, त्यानंतर दोन चमचे मठाची डाळ. इथे मी सहा प्रकारच्या डाळी वापरलेल्या आहेत. तुमच्याकडे जर यातली एखादी डाळ नसेल तर ती डाळ स्किप केली तरीही चालेल. आता आपण ह्या डाळी आणि तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. इथे डाळी आणि तांदूळ एकत्र करून दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून झालेले आहेत. आपण आता खिचडी बनवायला सुरुवात करू. खिचडी बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक कुकर ठेवलेला आहे. त्यात आपण एक पळी तेल ॲड करू. तेल चांगलं तापलं की त्यात तीन चमचे शेंगदाणे ॲड करायचे आहेत. आपल्याला हे शेंगदाणे तेलात थोडे फ्राय करून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार थोडं कमी जास्त करू शकता. मी हे शेंगदाणे पंधरा ते वीस सेकंद थोडे फ्राय करून घेतलेत. आपण आता यात अर्धा चमचा मोहरी ॲड करू. त्यानंतर अर्धा चमचा जिरं. जिरं मोहरी तेलात चांगली फ्राय करून झाली की त्यात एक उभा पातळ कापलेला कांदा ॲड करायचा आहे. कांदा तेलात चांगला मिक्स करून झाला की त्यात सात आठ पानं कढीपत्त्याची ॲड करायची आहे. त्यानंतर एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट आणि कढीपत्ता कांद्यासोबतच चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. इथे सगळे जिन्नस चांगले फ्राय करून झालेत. आपण आता यात एका बटाट्याच्या छोट्या छोट्या केलेल्या फोडी ॲड करू. त्यानंतर एका टोमॅटोच्या फोडी. बटाटा आणि टोमॅटोच्या फोडी कांद्यासोबत चांगल्या परतून घ्यायच्या आहेत.
इथे सगळे जिन्नस तेलात एक ते दीड मिनटं चांगले परतून घेतलेले आहेत. आपण आता यात मसाले ॲड करू. एक चमचा घरगुती काळा मसाला, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद. मसाले टाकून हे सगळे जिन्नस चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाले चांगले परतून झाले की यात पाणी ॲड करायचं आहे. इथे आपले एक कप तांदूळ आणि दोन दोन चमचेप्रमाणे अर्धा कप अशा डाळी होत्या, म्हणून मी इथे तीन कप पाणी ॲड करते. तांदूळानुसार पाण्याचं प्रमाणही बदलू शकतं. पाणी ॲड करून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ ॲड करू. मीठ ॲड करून पुन्हा एकदा हे पाणी चांगलं मिक्स करून घेऊ. आता आपण मीडियम गॅसच्या फ्लेमवर ह्या पाण्याला उकळी येऊ देऊ. तुम्ही पाहू शकता इथे ह्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आपण आता यात धुवून घेतलेले तांदूळ आणि डाळ ॲड करू. तांदूळ आणि डाळ ॲड करून पाण्यात चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण या खिचडीला पुन्हा एकदा एक उकळी येऊ देऊ. तुम्ही पाहू शकता इथे या खिचडीला मस्त अशी उकळी आलेली आहे. आपण आता कुकरचं झाकण लावून कुकरच्या दोन शिट्ट्या घेणार आहोत. इथे कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण आता गॅस बंद करू आणि हा कुकर असाच गार होऊ देऊ. इथे कुकर व्यवस्थित असा गार झालेला आहे. आपण आता कुकरचं झाकण काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता मस्त अशी खिचडी आपली इथे तयार झालेली आहे. अगदी कुकरच्या दोनच शिट्टीत आपण ही खिचडी केलेली आहे. भरपूर प्रोटीनयुक्त मस्त गरमागरम अशी आपली ही खिचडी तयार झालेली आहे. संध्याकाळच्या जेवणासाठी उत्तम असा हा बेत आहे. तुम्ही एकदा ही खिचडी नक्की करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.